नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar Guru चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन योजना घेऊन आलोय, जी की विधवा महिलांना ह्या पेन्शन योजनेचा लाभ मिळतो, जिचं नाव आहे विधवा पेंशेन योजना. महाराष्ट्रातील विधवा महिलांसाठी विधवा पेंशेन योजना हा राज्य सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. ही योजना खरं तर 2020 पासून महाराष्ट्र राज्यात सुरू झाली आहे आणि सदर योजना महाराष्ट्र राज्यातील दारिद्र्य रेषेखालील जे महिला असतील, विधवा महिला असतील, त्यांच्यासाठी ही राबवली गेली आहे. ज्याद्वारे महिलांना स्वावलंबी बनवणे, पतीच्या मृत्यूनंतर त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा मुलांचे संगोपन करण्यासाठी या आर्थिकदृष्ट्या मदत केली जाते गव्हर्नमेंटकडनं, महाराष्ट्र राज्य सरकारकडनं. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखाली वयोगट लाईक 18 वर्ष ते 65 वयाच्या ज्या महिला असतील, विधवा महिला, त्यांना प्रत्येक महिना 600 रुपये दिले जातो आणि जर त्यांना मुलं बाळं असतील तर त्यांना प्रत्येक महिन्याला 900 रुपये आर्थिक अमाऊंट दिलं जातं गव्हर्नमेंटकडनं. आणि मुलं 25 वर्ष होईपर्यंत विधवा महिला या महिन्याचा लाभ घेऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हटल्यावर वयाच्या 65 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ ती महिला, विधवा महिला घेऊ शकते. संबंधित जी रक्कम असेल ती विधवा महिलेच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. त्यासाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्र आहे ते तुमचं आधार कार्ड झालं, दुसरं मतदान कार्ड, तुमचा रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, जन्म दाखला, पतीच्या मृत्यू दाखला, BPL card, जातीचा दाखला, बँक अकाउंटचं पासबुक फ्रंट पेजचं, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईजचा 1 किंवा 2 फोटो. त्याच्यानंतर याच्यात काही नियम आणि अटी सरकारने घालून दिल्या आहेत, ते आपण बघूया. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी जी लाभार्थी विधवा महिला असेल ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे. दुसरं, संबंधित महिला ही दारिद्र्य रेषेखालील असावी. पुढचं, सदर योजनेचा लाभ घेण्यापूर्वी लाभार्थी विधवा महिलेने इतर कोणत्याही पेन्शन योजनेचा लाभ घेतलेला नसावा. जर लाभ घेतलेला असेल तर ती महिला या योजनेसाठी पात्र नसणार. विधवा महिला शासकीय कर्मचारी नसावी. कुठेही त्यांचे जे गव्हर्नमेंट असतील तर त्यांना म्हणजे ते गव्हर्नमेंट सर्व्हंट नसावे, कारण त्यांचे पेन्शन त्यांना मिळेल. दुसरी गोष्ट, कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न असेल ते 21,000च्या आतमध्ये असावे आणि जर 21,000च्या वरती असेल तर संबंधित महिलेस या योजनेचा लाभ मिळणार नाही.
सदर लाभार्थी महिला जी असेल ते योजनेचा लाभ मिळण्यासाठी त्यांचं वयोगट जे असेल ते 18 वर्ष ते 65 वयोगटातील असावी. आता या संबंधित जो अर्ज असेल तो कुठे करायचा? हा अर्ज तुम्ही ऑफलाईन करू शकता. तलाठी कार्यालय, जे गावाचं तलाठी कार्यालय असतं तिथे तुम्हाला फॉर्म मिळेल ऑफलाईन, किंवा कलेक्टर ऑफिसला सुद्धा तुम्हाला याचा फॉर्म मिळेल. तुम्ही फॉर्म त्यांच्या सहाय्याने, त्यांच्या मदतीने हा फॉर्म भरायचा आणि जे डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत ते डॉक्युमेंट, सर्व डॉक्युमेंट्स पूर्ण इथे अटॅच करायचे आणि तो फॉर्म ज्या त्या जागेवरती सबमिट करायचा. तुम्ही तलाठी ऑफिसमधून घेतला असेल तर तलाठी ऑफिसला सबमिट करा, कलेक्टर ऑफिसमधून फॉर्म घेतला असेल तर तुम्ही कलेक्टर ऑफिसला सबमिट करा. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या छोटीशी माहिती मिळाली असेल या योजनेची. तुम्ही चॅनलसोबत जुडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. नवीन नवीन ज्या योजना असतील त्या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि भेटूया तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.